मडका आणलाय, त्याबद्दल पप्पांचं असं मत आहे की तो धुवाचा नाही.
मम्मी झाकण कशाला झाकण?
जर धुवाला गेला, धुवाला घेतल्यावर काय होते पप्पा?
अरे बाई कंबर दुखतो तिला.
<laughs> मग तू कमरेचा कमरेवर का ठेवते तो मडका?
तवा ना दवाचा दवाला नको त्याला, चोलायला नको, उलटा नको.
कमरेचा
तू दवीत नव्हती ना, भरीत नव्हती.
नाही नाही, मी भरीत बाटली भरायला दिल तो त्याला खेचला आता तो खाली गेला.
हा
एवढा मोठा कशाला?
बाटली भरायला तो मडका का घ्यायचा? बाटली त्याची खाली लावची ना.
मग बाटली कशी हा आता इथे बाटली मांड बाई.
अरे मग त्याचा स्टँड, त्याचा पाय कुठं त्या बघा जरा.
मग ना बाटली कशी मांडायची त्याच्या खाली? नको म्हणा शिकू मला माहित.
जाम शिकवायला लागेल.
तो पण काठी घेऊन. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. इच्छा नसताना सकाळी लवकर उठलोय, म्हणजे मी उठ स्वतः उठलो नाही, मला उठवलं गेलंय. लालम लाल साडी, लाल ब्लाऊज, लाल बॅग, लाल
चल.
पोटाची लिपस्टिक लाल, टिकली लाल, कुंकू लाल, माझ्याकडे बघून तोंड पण झाले लाल. चल रेडी सर, होऊन दुसरा टाइम का. सो कुठं जायचं आपल्याला? खिडकाळी. ये किधर आया? ते देसी किती साईडला? हा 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 शूट आहे तिकडे निलजाच्या पुढं. हा सो चला अं, जातो, शूट आहे. मम्मीचं शूट आहे, मला आता समजलंय, त्यामुळे मम्मीने जबरदस्ती उठवल्यावर. सो सर्वप्रथम सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. खूप दिवसानंतर गुड मॉर्निंग बोलायची संधी मिळाली आहे मला. चला सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलून आम्ही निघतो अं, खिडकाळीला. शूट आहे तिकडे, तिकडची धमालाच दाखवतो.
देशील का नाही?
सो आम्ही पोचलो लोकेशनवर आणि नशीब बरे आहेत ना,
बरे आहेत? हो मस्त.
नशीब का लोकेशन मला श्याम मामानी पाठवलेला, यावेळी दोघं पाठवला असता त्यांना बरोबर सांगितलं असता. चला, आम्ही आलो आतमध्ये, सगळे गँग बसले.
यांगू होता राडा, पण आता तुम्ही पाठवलेलं ना लोकेशन.
यो आम्ही इथे जंगलात फिरतो मागे कशात खोटा तू आता सांगशील बिजा, इथं गेलो तिथं गेलो, खरं सुरुवात बी केली.
बरे आहेत का? मी माझी मॉडेल असायची. सरस ऐकून यायची.
का बसल्या?
आम्ही दहा वाजता आलो.
हम्म? म्हणजे कामा जशी
काय?
काय नाही. Good job, happy birthday to you too.
Happy birthday. जेवला?
नाही जेवू आता.
हा, बोलू अब बोल.
मी ओळखतान का आधीपासून?
आमच्याच बॅचची मॉडेल आहे भक्ती.
मग?
सो आता शूटला सुरुवात पण नाही झाली आणि जेवणाचा टाइम झाला, सो आम्ही जेवण करून घेतो.
जेवणाची सुरुवात झाली.
<laughs> शूटची सुरुवात हो नको, जेवणाची. हा त्याचं ना, नवरा मरो नवरी मरो, वराडाला जेवण पाहिजे.
नॉनव्हेज कशाला आज?
तू काय पर्स पर्स घेऊन आली?
ताईची पोरगी गेलेली राजस्थानला,
मी काय बोललो?
अच्छा,
तिने सगळ्या मावशांना पर्स आणले, त्याच्यात एक मला आणले.
जावा खावा, शांत बसा, आवाज नका करू.
हो, तुझी कामं अशीच, शूट चालू होईल चालू होईल.
ओके.
आम्ही बघ जेवायला पण बसलो.
अरे वा, नॉनव्हेजची गरज नाही मग.
राहून दे, राहून दे.
ए
पोरांनो
व्हेज होतो, उपवास आहे माझा. चल
थोडा थोडा घ्या.
व- कसा हात घालत?
तिथून नॉनव्हेज घे.
हा.
मम्मीने आता पण हात घेतले.
इसमें घाल ना हात.
नाही, उपवास आहे रे माझा. मी नॉन मी
म्हणून तर तू झाला नापास.
जे तू पनीरचा तुकडा उचल, नापास नको उचल.
आता का, आता का, आता का?
सो आपला डीओपी आहे साधन भाऊ. साधन भाऊ, हॅलो, कसा आहेस? एकदम मस्त. आणि ज्यांनी आम्हाला लोकेशन देऊन फिरवला त्यांना त्यांची शिक्षा मिळालेली आहे.
प्रशांत पाटील बघ, प्रशांत पाटील. तो प्रशांत पाटील.
आम्ही जेवायला बसलो आणि त्यांना शूटमध्ये टेक द्यावा लागतोय.
ए, प्रशांत मोबाईल दे रेकॉर्ड करायला.
सो चला जेवण करून घेतो आम्ही.
तुझा
ओके ओके, हां हां. हे बोलू नका रे,
थांब ना.
हे सगळे इकडे राक्षस बसले. तुम्हाला राक्षस दाखवतो, सगळे नॉनव्हेज खातात. <laughs> मी आणि भाऊ आमच्या दोघांचाच उपवास आहे. टेक आटपला आणि सगळे जेवायला बसले.
जेवायचा झाला.
जेव्हा
रोशन भलताच लाडानले मांडीवर बसून.
मांडी तोराचा भरू तुला. जे बागा
नको
अरे रोशन घे रे बाबा खुर्ची घे.
घे, जे बागा घे.
मामा, उपवास आहे ना माझा म्हणून, नाही तर तुझे ताटन चिकन रेल असता काय
चिकन म्हणजे जीव त्याचा.
हं.
मामा?
बघ भाकरी,
एका टेकसाठी किती किती वेळा चहा पिला?
ए कोणीच नाही का?
अख्खी बाटली संपली चहाची.
<laughs>
दीडशे किलो चहा पिला.
हर्षल ये ना बाबा.
किती?
दीडशे किलो.
दीडशे किलो.
हा.
माणसात चौघा जण जेवतान पत्रावली
क्लास
आता कुठे गेलेली?
सांग.
कोण आता क्लासला असताना म्हणजे
पाणी मग पेपर कोणता होता?
बघू दे मला पण.
पेपर नाही पेपर मोठीच ती चौदावीला आहे मोठी.
नको नको, पिऊन थंडा पिला.
हा का?
ही बाकी
आतमध्ये होता किचन मध्ये स्पेशल सोय होती आपल्याला.
आतापासूनच काहीतरी केला
तिला म्हणजे स्केच मध्ये आवड आहे.
मी मशीन बघितली ना वर, तेव्हाच बघितलं हो.
बघितली का वर? मग ह्यो पण नाही करायचा तिला. ती बोलतो मी काय कपडा नाही शिवणार. तर मग
सो इकडे आता बऱ्यापैकी शूट झालेला आहे.
हे पण आणि व्यवस्थित आम हे झालं
मोबाईल दे तुझी, तुझा रील काढतो.
हा.
पाहिजे ना, चुकीचं पण नको व्हायला.
हो, म्हणून मी तो परत गेलो.
आपण कशी नाही चुप रे.
<laughs> इथे साधन भाऊ आहे राणे, मधी डायरेक्टर बनते,
हॅलो, नमस्कार. हे शूटला आम्ही
ठेवतो ठेव.
मधीच डायरेक्टर बनते.
काय आता साहेब, आम्ही खिडकाईला आत्ता प्रॅक्टिस होते, दहा पंधरा मिनिटं तुम्ही.
आणि इकडे शूट चालू आहे. बाकी आम्ही कंटाळलो. हा बोल.
एक माझा होता
होय, मग दहा पंधरा चालले, तेच चाललंय.
हम्म.
यावी इकडे सगळेजण एका मोकली, मला फक्त आतमधून यायचं होता. मी कॅमेऱ्यावाल्याला सगळी घरे बघते कॅमेऱ्यावर.
छकड्याचा यांची पोरीला बैल का छकड्यावाला नवरा पाहिजे.
<laughs>
आणि आता कुठे लपलेला? आता ते कोपऱ्यात.
आता
आता कोपऱ्यान होता.
बाकी काय बोलता?
मेहनत स्ट्रगल आहे बोलते. आणि इकडं छकड्याचा गाणी आहे, सो एक छकडावाला पण आम्ही घेऊन आलोय बरसोबत.
इकडं बघ, इकडं.
गुंडल डोक्याला गुंडल ना सांग
हो, चालेल ना. किती महिला आहे? मग त्याला वेळेवर यायचं,
गुंडल.
तुझा मोबाईल चार्जिंगला होता, घेतला
हा इकडे बघ आता,
येतील थोडं.
आम्ही.
तो जो छकडेवाला वाटते तो भैया दिसतो तुझा. कुठे गेला कुठे गेला? टाइम गायब झाला. सँडी आलाय. सँडी कसा आहेस?
मस्त एकदम.
बाकी लग्न वगैरे कधी?
चालू आहे लग्नाचा.
इच्छुकांनी संपर्क साधा.
कोण असेल वलकीचा तर
हा सो बाकीकडे आता बहुतेक तरी टेक आटोपले यांचे.
अरे नवीन दिसती
बघूया थोड्या वेळाने जसं आटपेल तसं.
बदली नको.
अरे छकडेवाला बनवा चांगला, दूधवाला
दूधवाला भैया,
बरोबर बांधले का सांगा कमेंट मध्ये.
बनवून ठेवला तुम्ही.
दूधवाला भैया.
बरोबर आहे.
एक नंबर
किटली असेल तर द्या ना आता.
बनवायचा होता छकडेवाला, तो थोडासा दूधवाला टाईप झाले.
त्याला पकडे, त्याला कांदावाला बनवला, कांदा बटाटे विकणारा बनवला त्याला.
सायकल पाहिजे फक्त.
सायकल आहे इथं बाहेर, एक किटली फक्त अरेंज करायला लागेल आपल्याला.
टिकली असेल ना इथं
किटली किटली दुधाची.
किटली. दूधवाला
त्यांचा पोस्टरसाठी फोटोशूट चालू आहे आणि बाकी बसल्यान वाट बघत.
नाश्ता खावा इथं इथं.
वा, वासरू पण खेचत नाही.
पाड्डू पण घेतच नाही, वासरू तर लांब, पाड्डू पण नेल घेत.
रोशन, ए रोशन, रोशन, ए रोशन, दूधवाल्या,
रोशन.
बाबा दूधवाले भैया
ए रोशन, अरे तुझी टिंगल करता मला सहन नाही होते बघ.
अरे डायरेक्ट सरतीवालाच बनवला रे. आणि
गाईज
सरतीवाला कोण बोलला?
कमेंट मध्ये सांगा.
तू मला माहित आहे तू काय बोलशील. तू दूधवाला आहे ना, तू दूधवाला आहे ना, तू दूधवाला आहे.
अरे यावी काही बी बोलतात मला सहन नव्हता होत.
चापट दे, चापट दे ना. इथंच कोण बोलवत होते?
अरे मला सहन नव्हता होत का तुझ्या पाठीमागे बोलतात म्हणून समोर ये का तोंडावर बोलतील. रोशन, ए रोशन, रोशन, आता आपल्याला उठविलं उचल का पाठीमागच्या काढ म्हणजे आपण सगळे दिसतो ना प्रेम मध्ये.
तुम्ही दोघं एकमेकांकडे बघा.
ही पण टीम घ्या बोले फोटो मध्ये.
मग ही टीम घेऊच.
सो सगळे टेक झाले, आमचा सगळ्यांचा फोटोशूट फोटोशूट पण झाला आता.
आमचा फोटोशूट बाकी होता.
आणि आता बाहेर छकडा आलेला आहे, मग तुम्हाला छकडा पण दाखवतो.
दादा.
हे बघा. बैल कधी येतील?
इथे काम नाही केलं.
येतात ना?
आता बैलाले टाइम आहे.
याला सांगितलं रोशनला तर बैल नाही तोपर्यंत बरं तू झोप ना.
इथं सगळंच बैल, इथं कोणच ना चांगला.
जटाली यांचा अजून बाकी नाही का फोटोशूट?
आवडं फोटो काढता कसं आहे?
खेच थोडीशी रशी खेच रोशन, रशी खेच थोडी, शेपटी खेच ना रोशन भाऊ, थोडी शेपटी खेचा, शेपटी खेचा. <laughs> डायरेक्ट अड्ड्यानंतर थांबाला. हर्षल थोडी शेपटी खेच ना. हर्षल, हर्षल, हर्षल शेपटी खेच थोडी, शेपटी खेच.
टीव्ही लावा, टीव्ही टीव्हीवरती आवाज आहे. गेट बाहेर पण येतो. टीव्ही लावा, टीव्ही टीव्हीवर लावा.
रियान ती रशी रोशनच्या कमरेला बांध, बांध बांध ए रोशन, रोशन कमरेला बांध ना रशी. अरे बांध उलट भारी वल. चल हुप हरण्या कसा आकला तर बैल सांग ना.
परांगी लावायची.
हरण्या रोशन उरी टाकायला तयार आहे.
शॉर्ट घे ना तू बैलाच्या हात.
सो हरण्या बैल आहे. हरण्या बैल सोबत हा भाऊ आलाय.
रोहन दा, तू इथे बघ ना रोशन दा.
मी त्याला विचारतोय की बैल हाकलाचा कसा, म्हणजे तोपर्यंत मी हा बघा त्याला व्हिडिओ दाखवतो मग डायरेक्ट.
अरे त्याला पण घ्या, त्याला पण घ्या, त्याला राग येत असेल.
मग यो आता समजा तो आपल्याला हाकलाचा, मग तो हाकलाचा कसा, काय बोलायचं त्याला?
त्याला पण घ्या तो.
बैलाचं असं ते नाव आणणार तर काठी नाकलाचा.
बैलाचं नाव घेतलं तरी पळेल तो.
हा काय ना.
आता हरण्या हरण्या ना.
हा, ज्या बैलाचं नाव असेल तो.
थांब हिला बाजूला जाऊन दे, याला रंगसवीत नाही मला सांगता. सो इथे हरण्या बैल आहे आणि हरण्या बैलचा मालक बघा इथे. बाबू इकडे बघ, ये इथे, इकडे ये, ये इकडे ये, ये तो फक्त दिसायला डेंजर आहे, ये काय नाही करत. <laughs> ये इकडे ये, गुड बॉय, ये इथे, ये इथे, ये इथे ये.
काही आता माझ्यावर लोटलाय नी.
हा हरण्या बैलाचा मालक आहे आणि यो हरण्या बैलाचा दूधवाला.
ए लखन,
ए.
कर ना वर काय काल आहे ते.
व्हिडिओ काढ ना अशी.
नको.
<laughs> सो चला, आणि आता पॅकअप पण झालेला आहे. मामा निघाले, बाय बाय.
एवढं आलं मला भेट.
झोला झोला लेके निकल जाएंगे.
झोला लेके निकल पड़े हम लोग.
आलो तर फोन करेन तिथे.
नहीं चल,
चलो सँडी, बाय बाय. तू पण चाललास ना?
बाय. हो, घरी
ए तू पण गाडी आणले
चलो बाय बाय.
नाही, बाईक आणले.
बाईक आणल्या मी.
बायको झालो आम्ही पण.
तो पण तो अलिबाग आले बाईकवर
नाही मग आता एक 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 जाईल.
पटापट निघू आम्ही.
मम्मी आल्यावर या अलिबागला
आरामात.
हो नक्की नक्की.
चला
घरी या.
चलो.
चला ताई,
हा चलो
फोन कर आपल्या पोचल्यावर
भेटू भेटू.
चलो हा, बाय बाय.
Vikrant, नाही नाही भेटू, चला भेटू.
ये!
बापरे मामाचा बाय घे बाई.
अरे त्या यो चकडा केला तो बघ, तो ओळखत नाही बा.
चल चल चल. बघ थांबलंच ना काही.
शी आयो, असं मला माहित असं आधी रोशनला कला, रोशन डायरेक्ट अड्ड्यान रोशन.
चला
चलो बाय बाय.
चलो बाय.
सावकाश जा.
चला बाय बाय.
हा
भाऊ असती
चला, आणि पॅकअप झालेला आहे आपला. डीओपी टीम साधन भाऊ बाय बाय. चाललास?
माझा नंबर नंबर घे
चल
भेटूयात पुन्हा
नंबर.
नक्की नक्की नक्की.
एकदा कधीतरी भेट होईल. आईला घेऊन या.
कधीतरी
<laughs> हो
कधी पण होऊ शकतं.
लवकर लवकर भेट करू.
Zero eight eight zero
चलो बाय बाय.
सावकाश जाऊ.
हा
one zero one zero.
तू बड्डेला एक दिवस
चला, आता सगळे गेले, आम्ही पण निघतो. चला ताई भाऊ बाय बाय, भेटूया परत.
चला बाय बाय. हो नक्की या परत.
हो हो, तुम्ही पण या आता.
हो हो.
सो चला, शूट वगैरे छान झालं आणि सगळे निघाले, आम्ही पण निघतो. आई चला या या कधी इकडं आमच्या इकडं. हा हो हो <laughs> चालेल चालेल.
गाडी असली की आई आणल्यावर.
चला हो चालेल चालेल, सांगतो मम्मीला फोन करायला.
या एक दिवस.
चला बाय.
हो हो चला.
चौकात जा बाय. आता नको राहू द्या.
<laughs> तर गाईज आता आम्ही निघालो आणि खिडकालेश्वर मंदिराच्या बाजूला मम्मीला दिसले मडके. घरात जो मडका होता तो आमच्या दीदी साहेबांनी फोडला. ती बोलते फुटला, पण तिची कामं अशी असतात की काय ना काय फुटतो. सो आम्ही आलो तो मडके बघायला. इथे छान छान मडके आहेत बघा.
तो किती लिटरचा? वीस
ये बीस है, वो पंद्रह.
लिटर वास हिशोब या हे काय आहे?
वो भी मटका है, वो फुटेला है.
मडकाच होतो. अहो यो घेते बाई कसा काय होतो म्हटलं
ती बघ किटली पण आहे. तो सोशल मीडियाचा मडका
त्यांचा.
तो बघ,
हम्म त्याला खोलून दाखव भाई भैया. तो
तो तो तो ऊपर का. हा तो
सब है उसमें, यूट्यूब, इंस्टा, फेसबुक. हाँ और क्या है?
ट्विटर, ट्विटर, गुगल.
हाँ बाबा भैया कौन सा लू?
अब अपना मर्जी है, कौन सा चाहिए.
हाँ <laughs>
<laughs>
अभी हम लोग यूट्यूबर है, इंस्टा वाला है, तो कौन सा लू?
वो अपना चॉइस का बात है.
चला खूप सारे मडके बघून झाल्यानंतर फायनली मडका घेतला मम्मीने. तुम्हाला दाखवतो थांबा. अरे हा बघा, हा बघा, असाच आधी दुसरा होता तो फुटला. हा कसा वाटतोय बघा. आता उन्हाळा चालू होतोय, फ्रीज मधलं पाणी पिण्यापेक्षा मडक्यातलं पाणी पिलेलं कधीही चांगलंच.
भारी होते थंड त्याच्यात.
हम्म, फ्रीजची गरज नाही लागत, एवढा मस्त होतो. चला आता जाऊयात घरी.
रात्री घसाचा ना भराचा कसा कल्लावर थंड पाणी भेटते ना फ्रीज सारखा.
हम्म. हम्म. गार पाणी, माठातलं गार पाणी. सो आम्ही पोचलो घरी आणि जो नवीन मडका सोर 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 मडका आणलाय त्याबद्दल पप्पांचं असं मत आहे की तो धुवाचा नाही.
सुख सोर
मम्मी झाकण कशाला झाकण?
जर धुवाला गेला, धुवाला घेतल्यावर काय होते पप्पा?
अरे बाई कंबर दुखतो तिला.
<laughs> मग तू कमरेच्या कमरेवर का ठेवते तो मडका?
दवा ना दवाचा दवाला नको त्याला, चोलायला नको, उलटा पडला.
कमरेच्या
तू दवीत नव्हती ना, भरीत नव्हती.
नाही नाही, मी भरत बाटली भरायला दिल तो त्याला खेचला आता तो खाली एवढा मोठा कशाला?
हा बाटली भरायला तो मडका का घ्यायचा? बाटली त्याची खाली लावची ना.
मग बाटली कशी मा- हा, आता इथे बाटली मांड बाई.
अरे मग त्याचा स्टँड, त्याचा पाय कुठं त्या बघा झालं.
मग ना बाटली कशी मांडायची त्याच्या खाली? नको मला शिकू मला माहित.
<laughs>
जाम शिकवायला लागेल,
तो पण काठी घेऊन
जाम गरज शिकवायची.
मम्मी चल ना मम्मी, त्या बस चल ना.
ए कंची का हो यांच्या काजू कतली का ना?
काजू कतली पप्पाने एक डबा फोडले बघ.
कंचा पडल्या.
लोकांना शिकवण्यापेक्षा घराला शिक.
काही गरज नाही, तुम्ही शिकून
<laughs> हा हा गाईज या ही ड्रायफ्रूट कतली मिक्स कतली.
बाई काजूचे आणि खाली का या.
एक डिश नाही ठेवली.
तिने कंची स्टोरी बघले बघ बाई.
हम्म.